आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Shashikant Shinde सर, एकंदरीत पाहतोय विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवेंवरती कारवाई झालेली आहे, निलंबनाची कारवाई पुढील पाच दिवस. सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नसताना कामकाज कसं चालणार आहे?
खरं म्हटलं तर लोकशाहीच्या मध्ये विरोधी पक्ष हा सभागृहामध्ये असणं गरजेचं आहे. काल झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये या बाबतीमध्ये अंबादास दानवेंना मी असेल किंवा बंटी पाटील असेल, आम्ही दोघांनी त्यांच्याशी आणि सभापती आणि सत्तारूढ पक्षाच्या लोकांशी चर्चा करून यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला होता आणि सभागृहामध्ये अंबाजी दानवेंनी आपलं मत मांडावं आणि दिलगिरी व्यक्त करण्याच्या संदर्भातली आम्ही विनंती पण केली होती. मार्ग निघावा अशी आमची इच्छा होती, पण ठरवून जर ठरवलं असेल की निलंबनच करायचं, <clears throat> या सभागृहामध्ये अनेक वेळा अशा घटना घडल्या, त्यावेळेला प्रत्येकाने आपापली दिलगिरी व्यक्त केल्यानंतर सभेचं कामकाज सुरू होतं. परंतु रेटून काम न्यायचं असेल म्हणून विरोधकाचा आवाज दाबण्यासाठी हे जर निलंबन झालं असेल असं माझं मत आहे.
बरं, तुम्ही म्हणतात की माफी मागायची होती, मात्र ठरवलंय, मात्र आता चोवीस तास उलटत आहेत, त्यामुळे जर घटना घडली त्याच्यानंतरच माफी का ना मागितली असं सुद्धा प्रश्न तर निर्माण होतोय.
नाही नाही असं आहे की शेवटी माफी कुठं दालनातच मागायची असते ना, का दालनाच्या बाहेर मागायची असते? सभागृहामध्ये मागायची होती आणि सभागृहामध्ये कामकाज सकाळपासून चालतच नव्हतं आणि त्यांनी माफी मागावी, दिलगिरी व्यक्त करावी हा त्यांचा प्रश्न होता. आमचा प्रयत्न असा होता की हे सभागृहाचं कामकाज चालावं हा निर्णय होता, परंतु त्यांना बोलायला संधी दिली नाही तर हे चुकीचं आहे ना.
बरं, तुम्ही आता बहिष्कार घातलाय, हा बहिष्कार कधीपर्यंत असणार आहे? पुढील पाच दिवस.
आज तर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे सरकारच्या भूमिकेचा निषेध करत. उद्या काय ठरवायचं ते उद्या स्ट्रॅटजी आम्ही ठरवू.
पण सत्ताधारी म्हणतात की अशा प्रकारचं निलंबन हे सगळ्यांवरती झालं पाहिजे, मुख्यमंत्री असो वा उपमुख्यमंत्री असो, जो वक्तव्य करेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
हे त्यांनी त्या मतावर ठाम राहावं. येणाऱ्या काळामध्ये जे काय वक्तृत्व होतं, आता सकाळी सुद्धा प्रवीण दरेकरांनी पण शब्द वापरले ना, पण आम्ही ती भूमिका घेणार ना की आम्ही रडीचा डाव खेळत नाही.
मग विरोधकांचा आवाज दाबला जातोय का? जसं तुम्ही आता म्हणताय की आम्ही रडीचा डाव करणार नाही.
कारण शंभर टक्के विरोधकांचा डाव दाबला जातोय.
धन्यवाद. तर हे होते शशिकांत शिंदेने. आपण पाहतोय एकंदरीत कारवाई जी केली त्याच्यापूर्वी माफी मागणं हे ठरलेलं होतं, मात्र निलंबन हे ठरवल्यानुसार झालेलं असा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.